परभणी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिव्यांग आघाडीची बैठक संपन्न झाली असून यात विविध पदांवर पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्यात. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिव्यांग आघाडीचे परभणी जिल्हाध्यक्ष प्रदीप गंधारे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालेल्या बैठकीला उपाध्यक्ष जलील पठाण, शहर अध्यक्ष गजानन दुधारे, विशाल बनसोडे उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त करताना सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सातत्याने दिव्यांग बांधवांच्या प्रश्नांवर आवाज उठवत असते. दिव्यांगांच्या अडचणी सोडवून शासन दरबारी न्याय मिळवून देणं असो किंवा विविध योजनांचा लाभ मिळवून देणं असो, असे महत्त्वाचे काम पक्ष करत असतो. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अधिक भक्कम व्हावी, पक्ष संघटन मजबूत झालं पाहिजे म्हणून काही महत्त्वाच्या पदाच्या नियुक्त्या करण्यात आल्यात. यात गंगाखेड तालुका अध्यक्षपदी भागवत मुळगीर, सोनपेठ तालुका अध्यक्षपदी स्वामी मालजंगम, तर उपाध्यक्षपदी तातेराव गरड यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी शीतल साठे, दत्ता शिंदे, गोपाळ सिपले, विनायक भिसे, गजानन इटकर, इंद्रजित मोहिते, तुळशीराम विटेकर आदींनी जाहीर प्रवेश केलाय.
माननीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनानं आणि यांच्या विचारधारेच्या प्रभाव आणि राष्ट्रवादीच्या कार्यकारिणीमध्ये आपण दिव्यांग सेलच्या वतीनं आज परभणी येथे मीटिंग घेऊन सोनपेठ तालुका अध्यक्ष तसेच उपाध्यक्ष आणि गंगाखेड तालुका अध्यक्षपदी आपण काही आपल्या पदाधिकाऱ्यांना आज नियुक्तीपत्र देऊन त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिव्यांग सेलच्या वतीनं त्यांना पक्षात प्रवेश करून त्यांना पक्षाची ध्येय धोरण आणि पक्षाचं अजितदादाची विचारधारणा आणि पक्षाचं संघटन हे वाढवण्यासाठी येणाऱ्या आगामी काळामध्ये विधानसभामध्ये पक्षाचं काम करण्यासाठी, बळकटीकरण करण्यासाठी दिव्यांगाच्या प्रत्येक मार्ग अडीअडचणी येतात, त्यासाठी प्रत्येक तालुक्या स्तरावर, जिल्हा स्तरावर आमचे कार्यकर्ते सक्रिय असतील आणि आमच्या दादाच्या मार्गदर्शनानं तसेच आमचे नेते राजेदादा विटेकर यांच्या मार्गदर्शनाने अडीअडचणी आमचा नेता खंबीरपणे आमच्या पाठीशी उभा आहे असं हे आम्ही बोलून आम्ही राष्ट्रवादीची चळवळ ही अशीच पुढे कायमस्वरूपी चालू राहणार. हे दोन गोष्टी बोलून मी माझं मनोगत.
प्रतिनिधी राहुल वाहिवळ, news today 24, Parbhani.